भुसावळमध्ये सभा आहे की जळगाव जिल्ह्यातल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत जळगाव आणि रावे फक्त बोमनी ठोकड दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत शरद पवार जळगावला शरद पवार यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी ज्या आश्वासना दिली ती फेल ठरली त्याच्यामुळे मोदींची आस्था जी ती कमी झाली पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसती जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी शंभर टक्के यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे पाहिजे तुम्हाला जास्ती माहिती जळगाव जिल्ह्यातल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत जळगाव आणि रावे या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत शरद पवार जळगावला आले होते शरद यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी जे आश्वासनं दिले ती फेल ठरली त्याच्यामुळे मोदींची आस्था ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी शंभर टक्के यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे संजय राऊत पवार आश्वासन तुम्हाला जास्त माहिती आहे

साहेब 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 साहेब